अ माणसानं ब माणसावरती अब्रुनुकसानीचा दावा केला, क माणसाने ड माणसावर अब्रुनुकसानीचा दावा केला, क्ष माणसानं ळ माणसावर अब्रुनुकसानीचा दावा केला. अशा सगळ्या बातम्यांचे सध्याचे दिवस आहेत. म्हणजे बघा, नवाब मलिकांवरती वानखेडेंनी अब्रुनुकसानीचा दावा केलाय, तर नवाब मलिकांच्या मुलीने निलोफर हिनं देवेंद्र फडणवीसांवर, देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी पुन्हा नवाब मलिकांवरती अब्रुनुकसानीचा दावा केला. आता या इतक्या माणसांनी ज्या अब्रुनुकसानीच्या दाव्याला शस्त्र बनवलंय तो अब्रुनुकसानीचा दावा म्हणजे नेमकं काय प्रकार आहे, कोण कुणावर करू शकतं, कधी करू शकतं आणि अशा दाव्यांचं पुढे काय होतं, या सगळ्या प्रश्नांवरती आपण या व्हिडिओतून सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी गुरुप्रसाद आणि तुम्ही Lokmat पाहता. इंडियन पेनल कोडच्या सेक्शन 499 मध्ये अब्रुनुकसानीबाबत तरतुदी आहेत. या सेक्शननुसार असं कोणतंही वक्तव्य, कागदपत्र किंवा प्रसारित केलेली गोष्ट ज्यामुळे एखाद्या व्यक्तीची किंवा संस्थेची प्रतिमा मलिन होण्याची शक्यता असते तेव्हा अब्रुनुकसानीचा दावा दाखल केला जाऊ शकतो. आता आपण बऱ्याचदा मोठमोठाले आकडे ऐकतो, 100 कोटी, कोणी 125 कोटी वगैरे वगैरे. तर ही अमाऊंट नेमकं कोण ठरवतं? तर प्रत्येक माणसाच्या व्यक्तिमत्वाचा अब्रू हा एक अविभाज्य घटक असतो. ही अब्रू व्यक्तीसापेक्ष नसून संपूर्ण समाजामध्ये असणं आवश्यक असते. अब्रूला कायद्याच्या भाषेमध्ये मालमत्ता किंवा संपत्ती असं सुद्धा म्हटलं जातं आणि म्हणूनच प्रत्येकाची अब्रू ही रुपये किंवा पैशामध्ये सुद्धा मोजली जाऊ शकते. आणि म्हणूनच जेव्हा एखाद्या व्यक्ती किंवा संस्थेला वाटतं की आपल्या अब्रूचं नुकसान झालंय, तेव्हा तिथे ती अमाऊंट ठरवण्याचं जे स्वातंत्र्य असतं ते संबंधित व्यक्ती किंवा संस्थेला असतं. पण कुणी कितीही मोठ्या किमतीचा अब्रू नुकसानीचा दावा ठोकला तरीसुद्धा न्यायालय जे ठरवेल तितकाच दंड संबंधितांना दावा सिद्ध झाल्यास भरावा लागतो. आता ही अब्रू नुकसानीची केस दिवाणी असू शकते किंवा मग फौजदारी सुद्धा असू शकते. दिवाणी खटल्यामध्ये नुकसान भरपाई म्हणून दंड येतो आणि फौजदारी खटल्यामध्ये दंड किंवा मग तुरुंगवास किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. एखाद्या व्यक्तीवरती फौजदारी केस दाखल केली गेली तरी सुद्धा त्या व्यक्तीला जामीन मिळू शकतो, कारण हा गुन्हा जामीनपात्र आहे.
आता महत्त्वाचा प्रश्न की रोज उठून हे इतके अब्रुनुकसानीचे दावे होतात, यात खरंच काही होतं का पुढे, की पुढे हे सगळे दावे तडजोडीवरती येऊन थांबतात? तर अब्रुनुकसानीच्या बहुतांश दाव्यांबाबत हेच घडताना दिसतं. विशेषतः राजकारणामधनं करण्यात आलेल्या अशा प्रकारच्या दाव्यांमध्ये फार काही निष्पन्न होत नाही किंवा तसं दिसत नाही. अशा प्रकरणांमध्ये नुकसान भरपाईसाठी मोठाल्या रकमेच्या केसेस दाखल केल्या जातात आणि जाहीर माफी मागितल्यानंतर त्या मागे सुद्धा घेतल्या जातात. आता वानखेडे, मलिक आणि फडणवीस या सगळ्या दाव्यांचं पुढे काय होतं हे आपण बघूच. या सगळ्या दाव्या प्रतिदाव्यांवरती तुम्हाला मुळात काय वाटतंय हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला सांगा. तुमची प्रतिक्रिया लिहून हा व्हिडिओ जरूर तुमच्या सोशल साईट्सवरती शेअर करा. तुम्हाला जर का हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर असे आणखी काही व्हिडिओ पाहण्यासाठी Lokmatचं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर बघत असाल तर आमचं फेसबुकचं पेज आहे, जे लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. म्हणजे आमचे हे व्हिडिओ आणि आमच्या वेबसाईटवरच्या सगळ्या बातम्या या सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.